आणि इकडं पूजा धुते धुणं. झालं का धुणं दोन? आ
आताच बसली दोन
होय, बर बर.
राधू भरती पाणी.
राधू भरती पाणी. इकडं गावाकडं कोण सुद्धा राहिलं नाही म्हणून बघा हे घर आहे ना तसंच ठेवलं आम्ही बांधायचं. अयो पिवड्या का ग बाबू?
उठून नको बाबू.
कोण आहे इथं? पिहू, पिहू आणि दुर्गा आहे. दुर्गा हो, हे काय बोलते ती की मी काय कळत नाही. जेव्हा आपण बघतोय या दोघींना ही उ आ उ करते.
त्यांची भाषा त्यांची त्यांनाच कळते.
सुसुबाय जेवला का?
हा. नाही हो, अजून स्वयंपाक होते.
स्वयंपाक होते.
आता चहा पाणी केलं, पोहे खाल्ले.
आजी जेवली का?
खाल्लं बाबा, नाश्ता केला.
खाल्लं.
नाश्ता केला आजीनं.
ताया तू
चहा पिली मी.
चहा.
आय तू. ही आमच्या आईची आहे बर का.
आई. हे आई.
आणि ही माझी आई.
आणि ही जी आहे आणि ही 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 जी आहे आणि ही ही जा ही शिवटे शिवटे कुठे गेले?
हे आजी आहे बरं माझी. हे माझी आजी आहे. हे माझी आजी आहे बरं.
आमच्या चौघींचा फोटो काढायचा आहे.
हे आमचं आमच्या दोघीचा काढायचा बाई बा.
ही जी लेक ती, तिची लेक मी, माझी लेक ती, चौघींचा फोटो काढायचा आहे.
अ बापू, आमचं काढा.
तुमचा काढू का?
हा, हे आमची आजी आहे.
हा एक दोघीचा संघच लावायचा आहे. हा
का ग बापू, का ग, का ग? ए, आईला घे,
<laughs>
हे आमची आजी आहे.
आईला घे, आईला घे.
हो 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 हो.
आणि आमची इनबाई, आता आमची इनबाई काढा.
काय काय
आता काय नाही खरं.
आ?
आमची इनबाई आहे.
आता काय खरं नाही इन बाय.
हे आमची इनबाई आहे.
आता या आग माग लागल.
हे आमची इनबाई आहे.
इन बाय का? काले काले भीती पोरगी तुम्हाला, भीती पोरगी.
हे आमची हे आहे. हे हा? आणि ते आमचा भूत आहे का?
ते भूतापेक्षा भूत भिवून जातील तुम्हाला.
नाही, कल्टी मारची नाही, कल्टी मारची, कल्टी मारची.
पडचे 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 पडचे
चल इथे इथे
हे माझी आहे.
पडचे. आता काय नाही गाडी, अख्खं गाव हुडकून. चला गावात ना चक्कर हाणू एक. सासूबाई
हा, संध्याकाळी संध्याकाळी, आता नाही.
संध्याकाळी का?
संध्याकाळी, आता नाही.
काय नाही, हे माझा गावकर, हे माझा शेजारी. चला की.
नाही, आता नाही, संध्याकाळी.
काय खायचं जत्रात?
आता जत्रा घेऊ आपण संध्याकाळी.
गोपू काय खायचं? काय
आता खाऊ आपण संध्याकाळी, सांगेन मग तुम्हाला.
काय काय? आईस गोळा खायचं का?
हा, आज बुवा, आज बुवा.
आईस गोळा, आईस गोळा खायचा? काय खायचं सांगा, एवढ्या लाजू नका.
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी मी जाणार आहे आता दुपारी.
न का?
हा, मग चला आपण आईस गोळा खाऊन येऊ. आईस गोळा खाऊ की. आज तुला काय खायचं?
मला काय नको समाधान.
हा
मला काय नको.
हा, थंड थंड आणून द्या.
हा. जेव्हा माणूस सगळ्या गोष्टीतून समाधानी होतो ना तेव्हा तो काय असतो?
हम्म.
काय
समाधान म्हणजे
समाधान म्हणजे माणसाची हाऊस मौस सगळं ओके मध्ये.
हा.
मला आता काही नको, मला फक्त परमेश्वर पाहिजे.
बस बस, मरून जावं लागते.
हा काय काय
मरून जावं लागते.
बर, तुमच्या अजून काही इच्छा राहिल्यात का?
आता आम्हाला वाटते लवकर मरण आलं पाहिजे.
लोकांना मरण आलं पाहिजे.
लवकर मरण आलं पाहिजे.
लोकांना मरण आलं पाहिजे.
तुम्ही येत नाही जावई बापू आमच्या घरी.
कुठं?
आमच्या घरी येत नाही गरिबाच्या घरी.
हा
सासू जावाय लोक का मारताय?
हा
लोक का मारताय?
लवकर मारतात र.
ती सासूबाई म्हणते.
तुम्ही येत नाही आमच्या घरी.
अहो तुम्ही बोलवतच नाही, फोनच करत नाही,
काय बोलत नाही, येत नाही तुम्ही. तुम्ही आता आमचं पत्र शिळ आहे गरीबाचं, तुम्ही येत नाही गरीबाच्या घरी.
तुम्ही बोलवतच नाही.
हा बोलत नाही आता काय, तुम्ही येतच नाही.
काय तुम्ही मस्तपैकी खांडखुंड करा, अंगठी करा 2-4 तोळ्याची.
हा आणखी आम्ही गरीब आहे हो, आम्ही बाटल्या असून खातो बा.
<laughs> काय आम्ही हा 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 नाही.
बाटल्या असून खातो आम्ही.
हा काय ग पिऊ, काय फोन होय? कुणी लावला?
फोन लावला.
कुणी लावला? माझं बाबू आला, माझं पिलो आला, माझं पिलो
या इथे या माहिती एक मिनिट.
आला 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 आला.
पडले पडले पडले.
एक दुई दोन दुई तीन.
सांडलं सांडलं.
सोडून देतोय ना.
हा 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 आज तू नाही बोलत मला कोंड्या जरा.
हं? मग काय बाबा, माझं हाय तिथं काय बोलू मी आता? तुझी सासू गाव गाव हिंडती, मी एका जागेवर बसला, मला काय बोलायचं यायचं सांग आता. होय.
सासू लाजली की.
सासू मर्जीची या.
हा
तोंड दिसून देत नाही, मरू बसली तुला तर.
लय लय मर्जीची अजिबात होय.
तोंड दिसून देत नाही.
हा?
गाणं लागले अजिबात नाचत नाही, काय नाही.
नाही.
गाणं लागलं अजिबात अंग हालत नाही, फक्त अंगात येत.
लिंबू मारिलं म्हणजे.
पुढचा पोत्राच पळूनच गेला पाहिजे.
लिंबू मारिलं.
लिंबू मारिला, लिंबू मला
हा
नाही, झिंग झिंग झिंगाट.
मारिला.
हा.
हा काय रात्री नाचल्या काय?
ऐ, झिंग झिंग झिंगाट. हा मग.
नाही ना,
डीजे पुढं, डीजे पुढं नाचलाव काय?
नाही, मी आलेच नाही तिकडे, मी इकडे पाहून राहिले तुम्हाला भाऊ.
आलेच नाही का? डीजे वाला सुपारी सोडून पळून जाईन जत्रा, माझ्या नाव यायचं
सागरण गोंधळ नाचल्या बाग्या मुरळी संघ तिथं कोणीच्या.
कुठं? होय
नाही नाही, नाचू दिले नाही पाहुण्या, नाचू नाही दिलं पाहुण्याला.
ऐ नाचा गेल त्या हिच्या नवऱ्यानं तुम्हाला काढलं बाजूला ह्यांच्या
होय, भांडण भांडण बिन्न करता आजीला रागात बघते.
नाचू नाही
नाही बाबा, मला आदात नाही आणि मधात नाही, मी काय बी
हा
बांधलं नाही करायचं, बांधलं नाही
करा तिकडं.
हा
करायचं.
त्या मुरळीला नाचून देत नव्हती.
<laughs>
ही नाचायची एकामेकाला वाढायची, ही नाचायची.
मुरळी का नाची डुंगणाने हाणायची, अशी डुंगणाने मुरळी हाणायची, बाकी नाचा गडी व्हायचा.
अगं आजी व्हिडिओ चालू, तू कसं काय बोलती?
मग नाचूनच देत नाही सारखं असंच.
कोण
पैसे देऊन हे न्यायला वाढायचं का त्यांच्याला वाढायचं?
शेजा तुझा मेवना सुद्धा दारू प्यालता, काय त्या नाचात ढकला.
काय ना आजीने सगळ्यांची काढली गड्या व्हिडिओ चाले. अगं हे व्हिडिओ सगळे बघणार आहे तर तुला वाटत ही माग बोलती या, ती बघते व्हिडिओ.
हो.
मग कस काय?
तुझा मेवना सुद्धा
मग तुझं मग ती येताना केळ बिस्किट बंद झाले तुला बघा येताना.
सगळं पाहत होते.
काय काय आणि नात माझं आता काय नाही राहिलं आता.
समाधान आहे ना सगळं?
हा, काय
समाधान सगळं काय समाधान आहे.
परमेश्वर हा काय करायचं? समाधान समाधान झाल्यावर काय करायचं?
काय नाही करायचं आपलं, फोटो काढायचा.
फोटो काढायचा. कशाला काढायचा फोटो?
ए लागून डोळ्याला हे लागणार असं.
फोटो कशाला काढायचा?
हा असं.
फोटो कशाला काढायचा?
आ?
याला.
समज नाही आलं तुम्हाला.
ठेवायला. ए पिवड्या पिवड्या पिवड्या
मामा चालला की कोण काढायचं फोटो सरकी पड्यात
हा?
पिवड्या
जाऊ दे.
माझी लेक राहिली की आय
आता दगडू माहिती तिथं काढा.
थांबा
जवळ
आम्ही की मायली.
थांबा. हा
तुमच्या दोघी मायला तिथं काढा, आमच्या दोघी मायकीचा.
हो हो हो, तुमचा तुमचा
दोघी मालिकी ना तिघी मालिकी
ही जी आई ही माझी आई ही माझी लेक गेली तिकडं.
आपण तुमचे जोड कुठे आहे? जोड आज तुझा जोड कुठे आहे? जोडीदार खंडीजाला.
घरी म्हणा.
माझा जोडीदार शिर राखाय गेला काय इथं होय.
तू जत्रान बित्रान मजा मारते ना, आजोबा तिकडे मस्त रानात काम करतात.
आजोबाला येऊ वाटत नाही, मग काय करणार? आजोबाला एकदा सोडून 10 बारे बोलवलं जत्रेला जत्रेला, त्यांना शेरडन गुरण सुटत नाही ती.
हा
मग आजी ते आजीला तर येऊ दे की निदान.
हम्म. काय नाही आज मी तुला सोडव येतो चार चाकीत घरी, टेन्शन घेणार बघ.
लय चांगलं समाधान झालं बाबा. हो, बरे बरे.
हा हा हा, तुम्हाला कुठे सोडवायचं?
आम्हाला स्टेशनावर.
ठेसना.
त्याच नाही
हिरवा आलं बघा मोबाईल हा का वहिनी, बघा वहिनी.
वा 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 वा, आलं माझं पिल्लू, आलं माझं पिल्लू.
काय त्या तोंडाला म्हणायचं या सारखं
हा? तर मित्रांनो कसं आहे, फॅमिली एकत्र आले सगळे कशामध्ये, जत्रेमध्ये. कसं जत्रा असेल तरच जत्रा काय वहिनी काय
नाही, आता जत्रा आहे ना, मग जत्रा म्हणजे असंच असतं ना.
काय कोणाची कोणाला मिळणार नाही. येड्यांची जत्रा आहे, पाहुण्या रावळ्यांची जत्रा नाही, येड्यांची जत्रा म्हणायचं नाही.
येड आहे का आम्ही?
आज नको सगळे बघता तुझं पुण्याचं भाऊ मला खवळायचं बाया.
आम्ही येड आहे का?
का?
हा येड्यांची जत्रा म्हणल्यावर हाय का नाही? बघ कशी आता फोन करून सांग नको, बिऊ नको.
काय म्हणतो येड आहे म्हणतात. येड आहे का आम्ही?
कोण येडं म्हणलं तुम्हाला?
मग आता तुम्ही म्हणता येडे आहे सगळे.
हा अगं ते आपलं असं चेष्टा केली, त्याचं काय असतं, हाय का नाही? पिढ्या बस खाली ये बघ जाऊ.
अरे एकाला दिसत नाही भावाला, एकाला ऐकाय येत नाही.
हा कोणाला? होय अयो
चार चार ह्यालपाट्या झालं आणि एक लेक नाही आली तेव्हापासून.
हा होय.
किती लेकी मायायची त्या पण तिकडे बघ की पुन्हा करते ना
ए ऐका नाही आलेले. हा <laughs> काय गेल्या होय.
पुन्हा गेल्यावर पुन्हा करते त्या पदार घेऊ घेऊ चौघीची चौघी येते ना माग.
हा
आता तुझ्या कुठं वारच यायचं नाही, तू त्या चार कोसावर आम्ही मागणंच आम्ही असं असं.
आहे का देऊ, आहे का देऊ?
हाय का तुला काय काय आज हाय तवर तर माया करावं की, हाय का नाही?
हा, आईची माया करायला पाहिजे.
गेलं म्हणजे गेलं, हाय का नाही?
गेलं म्हणजे गेलं आहे ना.
अरे मै असल्याशिवाय नाही, मै असल्याशिवाय आईला आणलं का इकडे?
काय
मै असल्याशिवाय आईला इकडे आणले का?
राहू दे, रडू नको, लगेच लागलं नाही होय.
नाही ए बाबा रडायचं काय झाले मला
नाही, मै असल्याशिवाय तिला इकडे आणलं का?
जाऊ दे चल, मटण केलं खा.
एका लेकीने तर नेलं का कुठं?
लय आहे त्या माया आहे त्याले.
आहे चल इकडे, आहे चल इकडे.
कुठल्या लेकीन नेलं का? व्हिडिओ बघतात सगळे, आता विचार करून बोला.
ना. पण एका लेकीला कळालं मगाच
कवा?
आमच्या पोरी नाही
मगाच
होय, कोणी सांगितलं?
माया. आमच्या पोरीच नाही माया.
लेकीला कळलं असं.
आई यायच्या आईला माया आहे.
सागर
आज हे व्हिडिओ सगळे बघतात हा, सगळी म्हणजे सगळी, त्यामुळे व्यवस्थित. मग तुझा चहा पाणी सुद्धा बंद होईल गावाकडे.
हा मी तर म्हणते की कळालं मगाच,
कळतोय का काय करते, काय करते, खाते पिते ते होय.
कशी काय आली कशी गेली
का बेवायचं?
मग आला जावाय नातून आहे माझा म्हणून मी
म्हणते त्या.
कशी काय गेली माझ्यात?
कसं काय गेली म्हणजे?
अगं आया, आजीला अजून मानस नाही काय की काय.
इकडं येत नाही तिकडं कसं काय गेली?
जत्रेला गेली म्हणायचं.
आजे व्हिडिओ सगळे बघतात, सगळे बघू दे का, बोल काय बोलायचं ते मग.
मग काय बोलू बाबा, आहे तीच बोलली, हा.
दे दे दोन चार हसड जरा.
एकीला नाही मग.
हा.
फुकन गांड्यांना ध्यान झालं का? एकीला सुद्धा ध्यान नाही माझं.
असं म्हणते मग तुम्हाला म्हणते.
अगं मला ध्यान झालं, मग तुला इथं आणली की मी.
दुसऱ्या दुसऱ्या का?
चार लिखित तुला चार.
मग आता त्यांना सांगू दे.
नाही, त्यांचं काय सांगू, त्यांची काय मी मालकी नाही
आणि मग तू कशी मालकीन साऱ्याची होती, आली की मी, आली की मी, तू कशाला?
मी आली की तू मध्ये एक
आजे चार लिखित तुला चार.
नाही, मी बी आली की त्यात.
मग हिने का बसावं का नाही?
हा.
हिने का बसायचं काम आहे का नाही?
हा.
आणजा त्या साऱ्या गोळा करून जा.
हा.
मी बी आली की त्यात.
मग साऱ्याची मालकीन होऊ नको.
सगळ्या गोळा तवाच होणार आजे शेवट.
हो होत्या रे की. रडत रडत अशा करीत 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 पडातडीनं पळते रे माग.
तू रडती का हसती?
नाही बाबा, रडत.
डोळ्याला पाणी आलं.
नाही, नाही, ये रे, ये रे, ये रे.
रडू नको ए आजे, हे आपलं काय हाय तर जिंदगी खाऊन पिऊन मस्त पैकी यायचं. चल मटण केलंय खायला मस्त पैकी.
तुझी कोण आहे या?
वाईट वाटते.
ही कोण आहे तुझी?
आता माझी पत्रुंड तू हा, तू नातरुंड.
पत्रुंड. आणि खपार तोंड.
वयात आहे अजून.
हिला हिला झाल्यावर खपार तोंड का? हिला व्हायला अजून 7-8 वर्ष जात्या.
झाली की कपाळ तोंड.
कुठे?
बाणीला नात नाही झाली, सिंधू मावशी. तिला नात झाली की.
थोरल्या मावशीच्या.
होय. खपार तोंड झालं का? काय तू का दम टाक?
कशाला काय म्हणतो?
काय डोक्याला टेन्शन आलं वय?
आजीला कशाला काय?
बस करू का? ते मग ते बंद करा पापा, डोक्याला टेन्शन आलंय तुमचं बडा बडा ऐकून.
अरे तिच्या डोक्यात पाणी पडलं.
हिची लेखित, हिची लेखित आणि माझी लेखित.
आणि ही जी लेखित
हिची अजून.
ती सिंधू मावशीला बसवल्या होईल की 1 2 3 4 5 खोल वर हाय बघ, बुड हाय अजून हाय आज्या. हा?
हिला आजी थांबते.
हा.
साऱ्या गोळा केल्या तर टरकच बरं नाही.
हो, तुझं खानदान गोळा केलं ट्रक नाही.
टरक बरं.
हा.
बसायची नाही.
पण बसायची नाही तर सगळी.
मी काय म्हणतो या सिटीचं होस तर आजी तुला काहीच होणार नाही.
तुला काय देवा घरनं आला का बाबा?
हिला 10 वर्ष लगीनच करत नाही हिचं.
20 वर्ष जगू दे बाबा, 20 वर्ष जगू दे.
हा, मग काय.
हा, चालू दे.
आता आजी मागच्या लय वाचली गाड्या तो.
हा.
आमची आमची आजी लय लय वाचली, म्हणजे 90% सगळ्यांनी म्हणजे असा विषय घेतला होता आजीचं काम तर कोण कोण तर उरकून आलत, चला आज उद्या दावा करून थांबून जाऊन.
ए, सारी चांबर गली आली.
होय.
गेली म्हणून.
होय, गेली म्हणूनच आलती आजीला, गेली म्हणून घोषित केलं.
येतंय, बसतंय ती, चाच पडतंय ती, येतंय, बसतंय, चाच पडतंय.
हालतच तशी जाते, सगळं अंग तोंड सुजलं होतं, पण वाचली सगळ्यांच्या आशीर्वाद.
बरं का?
नाका तोंडात नाही.
एक मराठी काय म्हणला?
हा.
ही नदी म्हणली, ए म्हणलं म्हातारीला बरं का र?
हा.
ती म्हणली कालच आली.
हा.
त्याला वाटलं कालच गेली.
<laughs>
म्हणला गावात म्हणला तुम्ही तर कुणी गेला नाही अजून. म्हणला का ती गेली की म्हातारी कालच झोपीत उठना तर रेंदळ लागली चांबर गलीची.
गंगूबाई गेली काल.
हा.
येत बाजूवर बसलेली या ती चाटपली ती बाजूवर बसलेली या
तो तिकडं काय चाललंय?
हा, हा, हा.
योग असं सारी चांबर गलीला झालं.
हा, हा. आजे चांगला जोक मारला तो.
मग काय तर
आहे तर
अगं तुला लय आयुष्य या गली
त्या
आजे माझ्यातलं एक वर्ष आयुष्य तुला असंच घे, देवाला सांग.
ले बाबा
हिच्यातलं एक वर्ष घेऊन टाक,
माझ्यातलं बी
ए
हिच्यातलं घे.
2 वर्ष.
बर का तुला आता ही म्हणला ना
हा हा, तुमच्यातलं घ्यायचं का?
पालक येतं, पालक पालक येतात ते.
मामा मोठा मामा पाया पडायला लागला.
काय ए
तेव्हा पालक येतात.
काय म्हणला ती मालीनं ऐकलं.
पिवड्या खेळू नका, चला.
म्हणली बाई तुम्हाला काय आशीर्वाद दिला व? म्हणलं मला नाही माहिती. शिव काय म्हणतोय का असा मला माझा औषध तुला अजून 12 वर्ष.
होय, कुणाचं 72 वर्ष म्हाताऱ्याचं आयुष्य, 12 वर्ष अजून.
हो म्हणलं बाबा कशाला तसला आशीर्वाद, माझा आशीर्वाद आहे म्हणला.
हा. अगं आज तेच एका वर्षाच्या गायगुती आता म्हणलं 12 वर्ष आयुष्य.
हा 12 महिना तर दिन वाढून दे, चुकाची राहू दे, असला आशीर्वाद दिला. म्हणली मला नाही कळलं काय.
खरं चांगलं नाही.
हा म्हणलं काय असं ते
नाही माझं नाही.
हा नाही अजय, सगळ्यातलं एक एक वर्ष तुला देवाकडे जर अशी सिस्टीम असते ना, देऊन टाकला असतं.
हा.
नाही बाबा हालय चुकायचं ही
नाही,
हाल
हात पाय तर
म्हातारपण
हाल असतंय ना तुमचं, काय हाल आहे गुडघ कामात नाही गेलं का?
हाल ते दुखतं. हा, लवकर मरण पाहिजे.
हा लवकर मरण पाहिजेत का?
लय म्हातारपण पण नाही चांगलं.
नाही ना.
तुम्हाला काळजीच नाही, तुमचा जावायची एकला नेईन तुम्हाला
कुठं नाही
वड्याला.
वड्याला
हो टाका देऊन नदीत नदीत
कुठं टाकायचं?
कुठे टाकायचं? घोडा टाका का नदीत?
टेन्शन घेऊ नका,
नदीत.
नोटा घेऊन येईन तिकडून.
टेन्शन घेऊ नका.
जावाय तंदूर आहे.
हा
एक एक पाणी
जावाय तंदूर.
चला आहे ए चला, लय झाला हसी मजाक.
भरायचं चाललंय, त्या दोघी पाण्यात खेळत्यात.
आजी हा तुझा व्हिडिओ आयुष्यभर तू हाय नाही तोवर बघायला राह युट्यूबला, नुसतं बघून हसणार आम्ही. हा हा मोठ्या थिएटरला सगळं कार्यक्रमाच्या टायमाला दाखवणार आम्ही. ओके साक्षी, पिवड्या पिवड्या काय ग बाबू, कोण काय दुर्गा खेळू नको बाबू, चला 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 चला. आलं माझं पिल्लू, आलं माझं गटुडं, चला. तर चला मित्रांनो, आज जत्रेचा दुसरा दिवस आहे. आज मस्तपैकी सगळ्यांना खाऊ बिऊ घालायचं, मस्तपैकी जत्रा एन्जॉय करायची, सगळे आपापल्या घरी जाणार आहे. आम्ही पण जाणार आहे बारामतीला. तर चला बाय बाय, thank you. आणि तुमची जत्रा कधी नक्कीच कमेंट करून सांगा.
आता आपण नाही.